केंद्रीय मंत्री Rekha Khadse यांच्या Muktainagar तालुक्यातील मुंबई नागपूर महामार्गावर असलेल्या एका पेट्रोल पंपासह एकूण 3 पेट्रोल पंपावर लुटमार, कर्मचाऱ्यांची मारहाण आणि त्यांच्याकडून 1 लाख रुपये रोख रक्कम लुटल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. Muktainagar तालुक्यातील महामार्गावर असलेल्या कारकी गावाजवळ लुटारूंनी चाकू आणि बंदुकीच्या धाकावर एकूण 3 पेट्रोल पंपावर लूट केली. रात्री सुमारे 12 वाजण्याच्या सुमारास केंद्रीय मंत्री Rekha Khadse यांच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या वाहनात 2 कर्मचारी पेट्रोल भरत असताना 5 जणांच्या टोळीने येऊन कर्मचाऱ्यांवर हल्ला केला आणि त्यांच्याजवळील 1 लाख रुपये रोख रक्कम लुटून पसार झाले. लुटारूंनी पेट्रोल पंपाच्या कार्यालयाचीही तोडफोड केल्याचं समोर आलं आहे. केंद्रीय मंत्र्यांच्या पेट्रोल पंपावर झालेल्या लुटमारीच्या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांनी तत्काळ परिसराची नाकेबंदी करून आरोपींचा शोध सुरू केला. मात्र अद्याप कोणतंही यश मिळालं नाही.
डिझेल भरत होता.
हां.
मग हे भाऊ मध्ये होते, आपा भाऊ हे गाडीवाला एक होता. मग गाडी आडी लागल्या, डायरेक्ट मध्ये घेतली.
हां.
मग आमच्या डोक्यावर ते बंदुका ठेवल्या ना, कॅश द्या आणि ते तोडफोड केली.
किती बंदुका होत्या?
2 ते 3 होत्या,
लोक किती होते?
5 लोक.
काय नाव तुमचं?
दिलीप खोसे.
दिलीप खोसे. आणि आपले माळी, प्रकाश माळी. कठीण आहे विषय.